माणसाच्या जीवनामध्ये अपेक्षा, प्रयत्न आणि फळं या त्रिकुटाचा सातत्याने खेळ चाललेला असतो. अपेक्षा जर योग्य त्या प्रयत्नांनी यशस्वी होऊन जर अपेक्षित फळ मिळाले तर समाधान मिळते, परंतु जर उलटे झाले, अपेक्षा ठेवून खूप प्रयत्न करूनही जरी आपल्याला फळे मिळावी अशी इच्छा असूनही जर आपल्याला तशी फळे मिळाली नाहीत तर माणूस निराश होतो, त्रास होतो, त्याच्या चिंता वाढतात आणि त्याचा परिणाम त्याच्या एकंदर आरोग्यावर होतो. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना जास्त त्रास होतो, होणं स्वाभाविक असतं. दुसरी गोष्ट, एकाच वेळेला अनेक गोष्टींचा मागोवा घेत राहणं, कामं मल्टीटास्कसारखी करणं याचाही तब्येतीवर परिणाम होतो. तिसरी गोष्ट, संभ्रम. हे करू का ते करू, हे बरोबर का ते बरोबर, अशी देखील अवस्था माणसाच्या जीवनात सातत्याने येत असते. त्यामुळे त्या संभ्रमित अवस्थेत शरीरातले एकंदर रचना, हार्मोनल चेंजेस यामुळे परिणाम होऊन त्याचाही तुमच्या ब्लड प्रेशरवर, शुगरवर, तब्येतीवर परिणाम होतो. थोडक्यात चिंता, हुरहुर, ज्याला आपण एन्झायटी म्हणतो, त्याचा परिणाम तुमच्या एकंदर जीवनावर होत असतो. ताणतणाव जे निर्माण होतात त्यामागे ही कारणं आहेत. अपेक्षा, प्रयत्न आणि फळं या जाळ्यामध्ये तुम्ही अडकून पडता आणि एखादा कोळी जसा कोळ्याच्या जाळ्यात गुरफटलेला असतो त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या जीवनातले स्थैर्य, समाधान घालवून बसता. याकरता सर्वोत्तम मार्ग म्हणजे निराकार, निरपेक्ष बुद्धीने काम करत राहणे. फळ कुठलंही मिळो, जे गीतेत सांगितलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अशा प्रकारे जर वागलात अपेक्षाच ठेवायच्या नाहीत, मिळेल ते काम करायचं. याप्रमाणे तुम्ही जर वावरलात तर चांगलंच. धन्यवाद.